मराठा आंदोलक मनोज जरंगे पाटील पोलीस परवानगी नसतानाही जालन्यातील अंतरवाली सराटी गावात उपोषणावर ठाम आहे. तरी अंतरवाली सराटी गावात उपोषणाला परवानगी देऊ नये यासाठी मागणीसाठी काही ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं. त्यानंतर पोलिसांनीही जरांगेच्या आंदोलनाला परवानगी नाकारली, तरी आजपासून जरांगे आंदोलनाला बसले. यावेळी ते नेमकं काय म्हणाले बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
की गोरगरिबांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून हे आमरण उपोषण आत्ता मी बसलोय, सुरू झालंय. मी माझ्या मतावरती ठाम आहे, मी आमरण उपोषणावरती ठाम आहे. ही प्रशासनानं परवानगी नाकारलेली नाही आहे, ही सरकारनं जाणून बुजून नाकारलेली आहे. गृहमंत्र्यांनी जाणून बुजून षडयंत्र केलेलं आहे. यामुळं काही कारण नसताना नाकारली, काहीच कारण नसताना नाकारली. आणि माझं विशेष करून महाराष्ट्रातल्या जनतेलाही सांगणं आहे की कामाच्या दिवसात आंतरवालीकडं कोणीही येऊ नका, मी खंबीर आहे लढायला, कामं बुडवायचे नाही आहेत. याचा अर्थ परवानगीचा फिरवानगीचा काही नाही आहे, परंतु कामं सोडून एकाही मराठ्यांनी इकडे यायचं नाही. याचबरोबर महत्त्वाचं आहे की जालना जिल्ह्यातल्या कलेक्टर साहेबांना, पांचाळ सरांना आणि एस पी साहेबांना माझी विनंती की ज्या आजूबाजूच्या गावाच्या लोकांना निवेदन दिलंय ते लोक आमच्या येणारे लोक हे स्वयंपूर्तीनं स्वतःहून भेटायला येणार आहेत, त्यांना जाणून बुजून त्रास दिला जाणार आहे. हे ठरवून केलेलं षडयंत्र आहे. गाडीला मुद्दाम इकडं तिकडं लावलं म्हणणं, येणाऱ्या जाणाऱ्यांना शिव्या देणं, येणाऱ्या जाणाऱ्यांच्या गाडीला ही करणं किंवा त्यांच्याच कोणाच्या गाड्या लावलेल्या असल्या तर तेच फोडणार आहेत स्वतः आणि मराठ्यावर नाव घालणार आहेत. ही सगळी कायदा सुव्यवस्था न बिघडू देण्याची जबाबदारी एस पी साहेबांची आणि कलेक्टर साहेबांची आहे आणि गृहमंत्र्यांची सुद्धा आहे, मुख्यमंत्र्यांची सुद्धा आहे. आमच्या माणसाला धक्का लागता कुठेही कामा नये, कारण ते निवेदनच याच्यासाठी दिलेले आहेत की त्यांना जातीय तेढ निर्माण करायचा आहे, मराठ्यांना करायचा नाही. जर काही झालं तर याला जबाबदार हे आजूबाजूचे निवेदन देणारे असणार आहेत, कारण निवेदन देऊन गोरगरिबांचं आंदोलन मोडीत काढायचं आणि उगा जातीय रंग द्यायचा हे ते काम करणार आहेत. याला सगळे जबाबदारी ते पुरेचे पुरे गावावर राहणार आहेत. जर काही झालं तर ह्या गावकऱ्यांना तुम्हाला काय करायचं आता ते तुम्हाला समजतंय, परंतु ही सगळी एस पी साहेबांची कलेक्टर साहेबांची जबाबदारी, निवेदन देणारे जातीय तेढ करून जातीय दंगली करणारे, ही सगळी जबाबदारी त्या गावची राहणार आहे. आणि पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो की आपण शांत राहायचं, आपण शांत राहायचं, यांना काय करायचं ते करू द्या, नंतर बघू काय करायचं.
ही चौथ्यांदा उपोषण करण्याची वेळ आपल्यावर का आली? निवेदन दिलेलं आहे इथल्याच लोकांनी, ग्रामस्थांनी.
नाही नाही, त्या विषयावर मला नाही बोलायचं. आणि एक लय मोठे आहेत, ते नाही का दिसले तुम्हाला, ते बी लय मोठे आहेत आणखीन. हा, कारण ही पण विषय आहे की याच्यातले बरेचसे जण येऊन पण भेटलेत आम्हाला, बरेचसे जण, असं काय नाही, पण गाव एकीकडून आहे ना. मी तर चाललो होतो, दादा मला त्या विषयावर बोलायचं नाहीये, पण जातीय तेढ या शब्दात मला कुठंतरी द्वेष दिसायला लागला. ते झालं गेलं, निवडणुकीचा विषय होता, झालं गेलं, ते आम्ही त्यावेळेस सगळ्यांनी सोडून दिलं, ते सगळी शांतता आहे. हार जीत कोणाची ना कोणाची तरी होतच असती, परंतु हे जे निवेदन जाणीवपूर्वक दिलेत, उद्या आम्ही देऊ ना मग तुमचे असल्याच्यानंतर. आता तुमच्या काही यात्रा निघणार आहेत, मग त्या टायमाला बी आम्ही असेच निवेदन द्यायचे का? आता maharashtra त यात्रा तुम्ही काढणार आहेत तर मग ह्या रोडवर त्रास होणार आहे, आम्हाला रहदारीला त्रास होणार आहे, आमचे मुलं शाळेत जाणार आहेत, जातीय तेढ निर्माण या जाणार, कोणती तरी यात्रा निघणार आहे, आता त्या यात्रेमुळे होणार आहे, तुम्ही रद्द करणार आहे का? तुम्ही ती रद्द करणार आहे का मग? म्हणजे असं नसतं. मी सन्मान केलेला आहे आचारसंहितेचा, कायद्याचा, म्हणून मी चारचं पुढं ढकललं आठ जूनला. आता तुम्ही विनाकारण वेठीस धरायला लागल्यात गोरगरिबांना, आता नाकारायचं काही कारणच नाही.
बरं, अं, त्या मुद्द्यावर येऊयात. आता पुन्हा चौथ्यांदा उपोषण करण्याची वेळ का आली? कुठले मुद्दे असणार आहेत त्या उपोषणाच्या वेळेस मागणीचे?
सरकारनं, शिंदे साहेबांनी, गृहमंत्री फडणवीस साहेबांनी सगळ्या सोयऱ्यांची अध्यादेश काढलेला, ती अधिसूचना तिची अंमलबजावणी तात्काळ लगेच करण्यात यावी यासाठी हे आमरण उपोषण सुरू आहे. त्यासाठी हे आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. मराठा आणि कुणबी एकच आहे हा कायदा पारित करण्यासाठी तुम्हाला आधाराची गरज लागते, तर सत्तावन्न लाख नोंदी सापडलेल्या आहेत, तोही कायदा तुम्ही पारित करू शकता. तुम्ही फडणवीस साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी सांगितलं होतं केसेस वापस घेऊ, वापस न घेण्याऐवजी maharashtraतल्या लाखो मराठ्यांच्या पोरांवरती केसेस दाखल केल्यात विनाकारण, त्याही मागे घेण्यात यावं. हैदराबादचं गॅजेट लागू करण्यात यावं, सातारा गव्हर्नमेंटचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट लागू करावं. अनेक जे जे विषय आमचे त्याच्यात ठरलेले ते लेखी स्वरूपाचे सरकारकडं ते तातडीनं करावेत. आमचं काय म्हणणं नाही, आम्हाला राजकारणात फाजकारणात जायचं नाही, आमच्या आम्हाला द्या हेच.